मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मजेत शिकूया मराठी इयत्ता दुसरी या पुस्तकातील 5 नंबरची कविता Falancha Raja या कवितेचा अभ्यास करणार आहोत. Falancha Raja. नाशिकची द्राक्ष गोडच गोड, नागपूरच्या संत्र्यांची शानदार फोड, वसईच्या केळांचा मोठा मान, केळांचं शिकरण लागतं छान, पनवेलचे कलिंगड लालच लाल, खाऊन पाहाल तर खुशच व्हाल. अहमदाबादची बोरं हिरवीगार, खावीशी वाटतात फार फार, पुरेत गप्पा तुम्ही थांबा, Falancha Raja मी आंबा. मुलांनो, इयत्ता दुसरीच्या पुस्तकातील Falancha Raja या कवितेमध्ये तुम्ही ते चित्र बघा, मुलं दिले आहे आणि त्यांच्याजवळ वेगवेगळे छान असे फळं आहेत आणि ती मुलं गाणं म्हणत आहे. नाशिकची द्राक्ष गोडच गोड. तर द्राक्ष हे कोणत्या शहरातील आहे? नाशिकची. द्राक्ष हे नाशिकला पिकतात, म्हणून इथे त्यांनी म्हटले आहे की नाशिकची द्राक्ष गोडच गोड. पुढे दिले आहे नागपूरच्या संत्र्यांची शानदार फोड. संत्री कुठे पिकते? नागपूरला, म्हणून नागपूरच्या संत्र्यांची शानदार फोड. तर ह्या कवितेमध्ये तुम्हाला फळांची नावेही दिली आहे आणि ते कोणत्या शहरामध्ये येतात त्या शहरांची सुद्धा नावे दिलेली आहेत. तर द्राक्षे येतात नाशिकमध्ये, संत्री येते नागपूरमध्ये. वसईच्या केळांचा मोठा मान. केळी जी असते ती कुठे येते? वसईला. केळांचं शिकरण लागतं छान. आणि केळांचं काय केलं जातं? शिकरण एक पदार्थ आहे गोड, तो पदार्थ. पनवेलचं कलिंगड लालच लाल. कलिंगड कुठे येतं, पिकतं जास्त करून? पनवेलला. खाऊन पाहाल तर खुशच व्हाल. आणि ते कलिंगड कसं असतं? लालच लाल. अहमदाबादची बोरं हिरवीगार. अहमदाबादला कोणतं फळ आहे? बोर. बोरं जे असतात छोटी छोटी ती अहमदाबादला पिकतात आणि ती खावीशी वाटतात फार फार. त्यात तेवढ्यात एक मुलगा म्हणतो की पुरेत गप्पा तुम्ही थांबा, Falancha Raja मी आंबा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की फळांचा राजा कोण आहे? आंबा. तर अशी ही फळांच्या वरती खूप छान अशी कविता आहे. तर चला आता त्याच्या पुढे काही क्वेश्चन आन्सर दिले ते बघूयात. तर गाण्यात आलेली फळांची नावे सांगा. तर या गाण्यामध्ये कोणते कोणते फळे आले त्यांची नावे सांगायचे आहेत. तर सगळ्यात पहिले आले आहे नागपूरची संत्री, नंतर वसईची केळी, अजून काय आलेलं आहे? अहमदाबादची बोरं, परत आंबा, परत अजून संत्री. हे फळं गाण्यामध्ये दिलेले आहेत. पुढे प्रश्न आहे, गाण्याऐवजी दिलेल्या चित्रातील फळे ओळखा व फळे दाखवा. इथे जे चित्र दिले आहे त्यातले फळं ओळखायचे आहेत आणि ते दाखवायचे आहेत. आता इथे काही फळं आणि फळांची नावे दिलेली आहे, तर ते बघूयात आपण. 1 नंबरला जे फळ आहे ते आहे पपई.
2 नंबरला आहे ते आहे चिक्कू, 3 नंबरला अननस, 4 नंबरला आहे पेरू आणि 5 नंबरचं फळ आहे सफरचंद. तर मुलांनो, अशी ही फळांवर आधारित कविता कशी वाटली तुम्हाला? आणि अशाच नवीन नवीन कविता आणि धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.